सोलापूर आणि माढा या दोन्ही ठिकाणचे भाजपचे उमेदवार प्रचंड मतांनी विजयी होतील असा विश्वास राज्याचे महसूल मंत्री चंद्रकांत पाटील यांनी व्यक्त केला.
हॉटेल लोटस इथं आयोजित केलेल्या पत्रकार परिषदेत महसूल मंत्री चंद्रकांत पाटील बोलत होते. या प्रसंगी माढा लोकसभा मतदारसंघाचे उमेदवार रणजितसिंह नाईक निंबाळकर, सहकार मंत्री सुभाष देशमुख, पालकमंत्री विजयकुमार देशमुख, रणजितसिंह मोहिते पाटील, आमदार प्रशांत परिचारक, सांगोल्याचे शहाजी पाटील, शिवसेनेचे जिल्हा समन्वयक शिवाजी सावंत आदी नेते मंडळी उपस्थित होती. यावेळी बोलताना महसूल मंत्री चंद्रकांत पाटील म्हणाले की माढा आणि सोलापूर या दोन्ही जागा आम्ही जिंकूच, शिवाय पश्चिम महाराष्ट्रातील युतीच्या 10च्या 10 जागा निवडून येतील असा विश्वास त्यांनी व्यक्त केला. दरम्यान माढा लोकसभा मतदारसंघाचे उमेदवार रणजितसिंह नाईक निंबाळकर हे अतिशय तगडे उमेदवार आहेत. माजी खासदार हिंदूराव नाईक निंबाळकर यांचे ते चिरंजीव आहेत. माण, खटाव, फलटण या भागात त्यांचं कार्य मोठं आहे. याशिवाय त्यांना मानणारा मोठा वर्ग आहे. साखर कारखाना असेल, दूध संघ असेल, या माध्यमातून मोठी रोजगार निर्मिती देऊन युवकांच्या हाताला त्यांनी काम दिलंय. यामुळं काम करणाऱ्या व्यक्तीला भाजपनं ही उमेदवारी दिली आहे. याशिवाय सर्व घटक पक्ष भाजपसोबत आहेत, त्यामुळं आमचा विजय निश्चित असल्याचंही महसूल मंत्री चंद्रकांत पाटील यांनी सांगितलं. राष्ट्रवादीचे उमेदवार संजय शिंदे यांना किंमत मोजावी लागणार, त्याची चुणूक मी दाखवली आहे. संजय शिंदे यांनी साखर कारखान्याच्या बाबतीत सामान्य शेतकऱ्यांच्या 7/12 उतार्यावर कर्ज घेतला आहे, याची चौकशी लावली असून अशा प्रकारची त्यांची 3 प्रकरणं आहेत, याची चौकशी होणार आहे. सहकार मंत्री सुभाष देशमुख खमके आहेत, ते पाठपुरावा करतील असं चंद्रकांत पाटील यांनी सांगितलं.
मी माढा लोकसभा मतदारसंघाचा उमेदवारी अर्ज भरतो. आपल्या सगळ्यांचा चांगला परिचय आहे. माजी खासदार हिंदूरावजी निंबाळकरांचे चिरंजीव रणजित सिंह हिंदूराव नाईक निंबाळकर अतिशय चांगले उच्च विद्याविभूषित आहेत आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे राजकारणात येण्यापूर्वी तरुणांना रोजगार मिळाला पाहिजे, शेतकऱ्याच्या उत्पादनाला भाव मिळाला पाहिजे म्हणून खूप चांगले उद्योग त्यांनी उभे केले. स्वराज नावाने त्यांचा ग्रुप आहे आणि त्या नावाने डेअरी, साखर कारखाना, दुधाचं खूप चांगलं कलेक्शन आहे. साखर कारखाना उत्तम त्यांनी चालवला आहे.
इकडं माढा लोकसभा मतदारसंघाचे उमेदवार रणजितसिंह नाईक निंबाळकर यांनी आपली ओळख करून दिली.
रणजितसिंह हिंदूराव नाईक निंबाळकर.
वडिलांच्या विषयाची माहिती आपल्याला दादांनी दिलेली. आम्ही राजकीय चळवळीत काम करणाऱ्या कुटुंबापैकी मी एक. जे काही व्यवसाय उभे केलेत ते शेतीपूरक व्यवसाय आम्ही उभे केलेत आणि ते जाणीवपूर्वक साखर कारखाना असेल, दूध प्रकल्प असेल आणि ते मोठ्या प्रमाणावर उभे केलेले आहेत. मी शिक्षण संस्था बघतो, पतसंस्था बघतो, ट्रस्ट आहे आपला, सामाजिक उपक्रम आहेत, सहकारी संस्थामध्ये काम करतो, कारखाने अनेक उपक्रमामध्ये सामाजिक आणि औद्योगिक क्षेत्रात काम करतो. तसं राजकीय क्षेत्रामध्ये काम करताना आता आपल्याला सांगितलं की मी यापूर्वी जिल्हा काँग्रेसचा अध्यक्ष होतो. तसेच मी मोठ्या क्षेत्रावर काम करण्याचा आमच्या कुटुंबाला पाण्यामध्ये विशेष करून कृष्णा खोऱ्याची रचना करण्यामध्ये आमच्या कुटुंबाचा त्यामध्ये सिंहाचा वाटा आहे.
सहकार मंत्री सुभाष देशमुख यांनी लोकसभा निवडणुकीच्या अनुषंगानं आपली प्रतिक्रिया व्यक्त केली.